पैसे डबल करायला वीस लाख दिले आणि पैसे घेऊन भोंदू बाबा फरार एका मध्यस्थी मित्रानं पैसे डबल करून देणारा एक बाबा असल्याचं सांगून आपल्या घरी तो येणार आहे डबल पैशांच्या लालसेपोटी मित्र वीस लाखांची रक्कम घेऊन मित्राच्या घरी पोहोचला भोंदू बाबानं तंत्रमंत्र विद्याला सुरुवात केली या मंत्राच्या उच्चाराने पैसे घेऊन येणारा मित्र गुंग होताच बाबाच्या सोबत असलेल्या व्यक्तीनं वीस लाखांची रक्कम घेऊन पोबारा झाला काही क्षणात पैसे मिळतील असं सांगून बाबाही तिथून पळाला मात्र उशीर होऊन ही पैसे न आल्यानं संशय आल्यानं बाहेर जाऊन पाहिल्यावर बाबा फरार झाल्याचं निदर्शनास आले संबंधित घटना बेलापूर पोलीस ठाण्यात तक्रार करताच पोलिसांनी तांत्रिक मदतीच्या आधारे बाबा आणि त्याच्या साथीदाऱ्याला ताब्यात घेत त्याच्याकडून एकोणीस लाखांची रक्कम हस्तगत केली दोघांवर गुन्हा दाखल करून अटक केली असून अजून कुणाला फसविले आहे का याचा तपास पोलीस करत आहेत सीबीडी पोलीस स्टेशनमध्ये बावीस जुलै रोजीची घटना आहे याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत या फिर्यादींना एका व्यक्तीने तंत्रविद्येच्या सहाय्याने मी तुमचे पैसे डबल करून देतो असं सांगून त्यांच्या फिर्यादी यांनी एका मध्यस्थीच्या घरी ही तंत्रविद्येची पूजा त्या आरोपींनी ठेवली होती या पूजेमध्ये वीस लाख रुपये त्यास ठेवण्यास सांगितले आणि तंत्रविद्येच्या अर्चेमध्ये फिर्यादीला व्यस्त करून तिथून ते, ते वीस लाख रुपये घेऊन तो आरोपी व्यक्ती पळून गेला होता अशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर आपण तीनशे नऊ पब्लिक पंचवीस हा फसवणूक व जादूटोना अधिनियम दोन हजार तेरा अन्वये गुन्हा दाखल केला होता आणि या अंतर्गत सर्व चौकशी करता टेक्निकल अनालिसिस करून आपण याच्यामधले दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे सचिन भरत शर्मा उर्फ प्रेमसिंग आणि दुसरं आहे जयदीप दिनेश पामेच्या दोघेही राहणार पनवेल येथील असून या दोघांनाही आपण अरेस्ट केलेली आहे आणि हे जे वीस लाख रुपये आहेत हे वीस लाख रुपये देखील त्यांच्याकडून वीस लाख रुपये एकोणीस लाख रुपये आपण त्यांच्याकडून रिकवर केलेले आहे फिर्यादी व बंधुबाबा यांची ओळख ही त्या मध्यस्थी मित्राकडून झाली होती गेले पाच सहा महिन्यापासून हे दोघं एकमेकांना ओळखत होते त्या मध्ये बऱ्याच गोष्टी असतात मोबाईलचे लोकेशन असतील सीडीआर असेल किंवा इतर गोष्टी असतील ते ज्याच्या घरी ही पूजा झाली होती ज्याच्या घरी ही पूजा झाली होती सुरुवातीला आपण त्यांना संशयित म्हणून आणलं होतं नंतर खरी घटना आपल्या समोर आणल्यानंतर ज्यांनी ऍक्च्युअली हा जादूटोना केला व जो पैसे घेऊन फरार झाला हे असे दोन लोक आपण त्याच्यामध्ये निष्पन्न केलेले दुसरा जो आहे तो ते तो ते वीस लाख रुपये बाहेर ज्यावेळेस घेऊन पडला घरातून तर ती गाडी जी चालवत होता तो दुसरा आरोपी चालवतो गुणा गुणा। मी एकच सांगेल की या बाबतीत नेहमी आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून शिक्षण दिलं जातं तुम्हाला अवेअरनेस निर्माण केला जातो आणि आपल्या सरकारने याच्यासाठी आप कायदा देखील आणलेला आहे महाराष्ट्र नरबळी व जादूटोना प्रतिबंधक अधिनियम दोन हजार तेरा त्याच्यामुळे विनाकष्ट पैसे डबल होणे किंवा कमी काळामध्ये पैसे डबल होणे अशा गोष्टी प्रॅक्टिकली शक्य नसतात त्याच्यामुळे अशा कुठल्याही प्रकारच्या अफवांवर कुणी तुम्हाला या गोष्टी जर सांगत असेल की मी महिन्यामध्ये पैसे डबल करून देतो दोन महिन्यात कुठल्याही पद्धतीने देत असेल तर ते अशक्य असतं त्याच्यामुळे अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये आणि असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर तात्काळ आपण पोलीस ठाण्यामध्ये येऊन तक्रार महाराष्ट्र तपास केला असता हे जे दोन्ही आरोपी आहेत त्यातला एक आरोपी आहे तो लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे आणि दुसरा आरोपी एका शोरूम मध्ये काम करतो यांची कुठलीही हिस्ट्री आपल्याला मिळून ना आलेली नाही हे काम त्यांनी पहिल्यांदाच केलेलं आहे कम्प्लीट होती लाख रुपये रक्कम होती त्यातली आपण एकोणीस लाख रुपये त्याच्याकडून रिकव्हर केलेले आहे माझ्या लक्षात नाही आता मी परत सांग अभि देखो दोही दिवस झालेले आहेत अजून तपास चालू आरोपी आपले आहे आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आहे देखील चौकशी चालू आहे ते थोड्या वेळा फिर्यादी येस सर्व चौकशी चालू आहे परंतु शक्यतो पैसे असे मिळाल्यानंतर ते पळून जाण्याच्याच तयारीत असतात यांचं मूळ गाव आपण बघितलं तर एकाचं उत्तर प्रदेश आहे आणि दुसऱ्याचं राजस्थान आहे एक प्रेमसिंग महाराज म्हणूनच त्यांनी ते स्वतःची ओळख सांगितली होती परंतु ज्याचं नाव सचिन शर्मा आहे त्यांनी प्रेमसिंग महाराज म्हणूनच ओळख सांगितली बरोबर बरोबर येस तोच आहे एक त्यांचा मद्द, बदलापूर मधला मध्यस्थी मित्र आहे त्यांनी यांची ओळख करून दिली होती आणि त्यांची मग पनवेल मध्ये किंवा इतर ठिकाणी देखील याआधी भेटी झालेल्या आहेत पाच सहा महिन्यापासून ते बोलत आणि भेटत होते तीच खर्च केलेली आहे या नाही अशा कोणत्या घटना याच्या याच्या आधी अशी कुठलीही घटना नाही फ्लॅट नाही तशी कुठलीही घटना नाही नाही त्या ठिकाणी ऑलरेडी एक व्यक्ती साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी सीके रेबन आय डी वोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिल्फिगर किलर क्रिझाईल झाईस प्राईम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉंग जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेस चे एकमेव अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काजबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपीनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडे तीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव